काश्मीरमधून 370 कलम हटवलं, त्याला शिवसेनेनं पाठिंबा दिला होता. अमित शहांनी स्मरणशक्ती व्यवस्थित करावी असा टोला संजय राऊतांनी आता लगावलाय. 370 हटवून काय दिवे लावले हे सांगा असा सवाल त्यांनी केला. तर 370 हटवल्यानं काश्मीरमध्ये काय फरक पडला हे भांडूपमध्ये राहून कळणार नाही असं उत्तर नितेश राणेंनी राऊतांना दिलंय.
370 कलम काश्मीरमध्ये काय दिवे लावले ते सांगा. काश्मीरी पंडित आले का? हा, हजारो काश्मीरी पंडित आजही आपल्या राज्यात 370 कलम हटवल्यावर सुद्धा निर्वासिताचं जीवन जगतायत. त्यांचा आक्रोश आपल्या कानापर्यंत जात नाही. तुम्हाला लाज वाटली पाहिजे, लाज तुम्हाला वाटली पाहिजे. काश्मीरचं नाव घेण्याची तुमची लायकी नाही.
तर मी संजय राजाराम राऊतला सांगेन, एक हातात दिवा घे आणि 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला जाऊन जरा बघ, तिथे जो फडकणारा जो काश्मीरच्या चौका चौकामध्ये जो तिरंगा झेंडा आहे ना, तो मोदी सरकार आणि अमित शहाजींच्यामुळेच झालेला आहे. 370 साठी तुम्ही पाठिंबा दिलात, कारण का 370 साठी पाठिंबा नाही दिला असता तो लोकांनी मातोश्रीच्या बाहेर काढून तुम्हाला त्या मालकाला चपला मारल्या असत्या.